नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर मस्तपैकी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मग अशावेळी प्रश्न पडतो रोज जेवायला काय बनवायचं. स्पेशली जे नॉनव्हेज खाणारे असतात त्यांना हा प्रश्न पडतो, कारण का मासेमारी बंद झालेली असते. मग आपला मोर्चा वळतो तो एकतर सुक्या माशांकडे किंवा मग चिकन, मटण किंवा अंडी. तर आज आपण मस्त चमचमीत असं काळ्या वाटणातला अंड्याचा रस्सा कसा बनवायचा ते बघतोय. खूप छान आणि चमचमीत होतो आणि दिसायला तर जबरदस्त. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात अगोदर आपण हा रस्सा बनवण्यासाठीचं जे वाटण आहे ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅस चालू केलेला आहे. याच्यावर ठेवायचे आहेत आपल्याला कांदे. तर 3 अंड्यांचा रस्सा बनवते आणि तो साधारण छान घट्टसर असला पाहिजे, त्यामुळे 2 कांदे घेतलेले आहेत. आणि इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलेली आहे आणि हे कांदे आणि हे जे खोबरं आहे ते फिरवून फिरवून आपण भाजून घ्यायचं आहे. कधी कधी पेट घेतं खोबरं आणि कांदासुद्धा, तर मग फुंकर मारायचे. कांदा व्यवस्थित भाजला गेला की छान मऊ होतो थोडासा. आता मी यातले जे खोबऱ्याचे जे तुकडे आहेत, जे ऑलरेडी थोडे काळपट झालेले आहेत आणि छान खरपूस भाजले गेलेले आहेत, ते मी काढून घेते. आणि हा कांदा आपण अजून थोडा भाजून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला इथे आलं आणि लसूण देखील भाजून घ्यायचं आहे. तर असं मी शिगेला लावून घेतलं आहे आलं आणि लसूण. आलं लसूण भाजून झालं आहे, मी हे काढून घेते. आणि आपण ही मिरची आहे एक, ती भाजून घेऊया.
हा कांदा देखील मी काढून घेते. तर इथे ही मिरची देखील छान भाजून झालेली आहे आणि कांदा देखील व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता हे सगळे भाजलेले जिन्नस आपण थंड करून घेतलेले आहेत. आता हे कट करूया. सो याचे छोटे छोटे तुकडे करून कट करून घ्यायचे आणि मिक्सरला आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. मिरची मी पेस्ट बनवताना घालत नाही, मिरची मी नंतर घालते. खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे ॲज it is, काळं वगैरे काही काढायचं नाही आहे. आणि कांदा जो आहे त्याचं फक्त साल काढून घ्यायचं आहे आणि तुकडे करून घ्यायचे आहे. सो कांदा जो आहे त्याचं हे फक्त वरचं जे साल आहे ते काढायचं आहे आपल्याला आणि त्याचे ओबडधोबड तुकडे करून घ्यायचे. मऊ झाला आहे कांदा देखील. सो आपण हे सगळे तुकडे करून घेऊया. लसणाची देखील सालं काढून घेऊया आणि मग मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपण सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता झाकण लावायचं आणि याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची. तर इथे आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे. मस्त काळपट असं वाटण झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे वाटण बनवलं आहे ते या तेलात घालून घ्यायचं. वाटण बनवताना मी अगदी थोडंसं पाणी वापरलं होतं, कारण खूप पाणी घातलं तुम्ही तर ते तेलात टाकल्यानंतर उडतं. आता हे वाटण जे आहे ते आपल्याला छान ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनटं आपण हे परतून घेऊया तेलात. आता एक 4-5 मिनटं मी हे वाटण परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया मसाले. तर इथे 2 चमचे घरगुती मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, इथे पाव पाव चमचा हळद आणि हिंग आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे छान मिक्स करूया आणि या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान साईडने तेल सुटायला लागलेलं आहे, मस्त झालं आहे. आता याच्यामध्ये एक तर तुम्ही गरम पाणी हवं तर गरम पाणी देखील टाकू शकता, पण मी फार पाणी घालणार नाही आहे. त्यामुळे मी काय केलं आहे, मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, कारण मला हे थोडं जाडसर हवं आहे. आणि हे मिक्स करून घेऊया.
थोडंसं पाणी टाकते मी शिजण्यासाठी अजून. छान जाडसर आहे. आता मीडियम फ्लेम करायची आणि 4 ते 5 मिनटं आपण हे मस्तपैकी शिजवून घेऊया. झाकण ठेवते कारण थोडं जाडसर ठेवलं त्यामुळे मग ते वरती उडू शकतं, म्हणून थोडा झाकण ठेवणार आहे. आता आपला रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण अंड्याला कट मारून घेऊया. तर एकदा तुम्ही हे असेच अख्खे ठेवू शकता, पण मला ना या अंड्यामध्ये थोडा रस्सा मुरायला हवा आहे, त्यामुळे मी 2 तुकडे करून घेते. किंवा जर तुम्ही अख्खे ठेवणार असाल तर फक्त छेद द्या अंड्याला. तर इथे एक 7-8 मिनटं मी हा रस्सा उकळवलेला आहे. आहा, खूप छान दिसतोय, एकदम मस्त चमचमीत दिसतोय. आपण एकदा हे हलवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवून करायचा कारण जाड आहे त्यामुळे ते उडण्याची शक्यता असते. आणि आता याच्यामध्ये आपण ही अंडी सोडायची आहेत. आणि त्याचबरोबर ही जी मिरची आपण भाजून घेतलेली ती घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आता तसंही याच्यामध्ये काही अंड वेगळं शिजण्याची गरज नाही आहे. सो या स्टेजला तुम्ही खरं तर गॅस बंद केला तरी चालेल, पण मी एक 5 मिनटं असंच मस्त मुरू देणार आहे. त्यामुळे मी गॅसची फ्लेम अगदी स्लो केलेली आहे आणि आपण हे अजून 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर मी काय करते ना, हा थोडा रस्सा जो आहे ना तो याच्यावर घालते आणि मग एक 5 मिनटं आपण हे शिजू देणार आहोत. झाकण ठेवते म्हणजे हे उडणार नाही. इथे एक 5 मिनटं झालेली आहेत आणि आपण चेक करूया. वाव, खूप मस्त आणि अगदी टेम्पटिंग दिसतोय हा रस्सा. तर आपण पटकन हे वाढून घेऊया आणि जेवायला बसूया. तुम्ही बघू शकता छान असा दाटसर आहे आणि आपण हे कट केल्यामुळे छान रसरशीत दिसतात अंडी देखील मस्त. तर इथे आपला हा काळ्या वाटणातला मस्त चमचमीत आणि झणझणीत असा अंड्याचा रस्सा बनवून तयार आहे. खायचा कसा, तर मस्त असा गरमागरम भात आणि सोबत पांढरा कांदा किंवा पांढरा कांदा नसेल तर आपला रेग्युलर कांदा घ्या आणि खाऊ शकता, किंवा भाकरीसोबत देखील हा रस्सा खूप छान लागतो. सो नक्की बनवून बघा, खूप मस्त आणि चवदार बनतो. आणि अंड्याच्या आपल्या चॅनलवर बऱ्याच रेसिपी आहेत. अंड्याचे 2 प्रकारचे रस्से आहेत, अंड्याचं भरीत आहे, त्यानंतर अंड्याची रेग्युलर भुर्जी आहे, बॉइल्ड एग भुर्जी आहे, अंडा तवा मसाला आहे, अशा खूप रेसिपी आहेत. सो अंडा लवर असाल तर डेफिनेटली बघा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Monali's FoodCourtला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत या पद्धतीने अंड्याचा रस्सा नक्की बनवून बघा आणि खात रहा.